एकच पुकार, जय ओंकार. ओंकार गणेश मंडळ, हडको एन डी बत्तीस. इथे मागील छत्तीस वर्षापासून आम्ही हा ओंकार गणेश मंडळ स्थापन करतो. मोठ्या उत्साहानं सगळे कार्यकर आमचे गणेश मंडळाचे कार्यकर्ते हिरिरीने याच्यामध्ये सहभाग घेतात आणि मागील छत्तीस वर्षापासून, पंचवीस वर्षापासून आम्ही मोठी मूर्ती आणण्याचं हैदराबादहून आणतो आणि इथं स्थापन केलं जातं. या पूर्ण सिडको हडको नांदेड दक्षिण भागामध्ये सगळ्यात मोठा गणपती म्हणून ओंकार गणेश मंडळाचं नाव आहे. यावर्षी आम्ही अठ्ठावीस फुटाचा गणपतीचं स्थापना केलेली आहे आणि हे बघण्यासाठी नांदेडमधून, पूर्ण नांदेडमधून भाविक भक्त इथं येत आहेत. आमच्या ओंकार गणेश मंडळाचं आकर्षण म्हणजे ही दररोज होणारी एक आरतीचं आकर्षण असतं. इथं जवळपास हजार ते दीड हजार भक्तगण इथं आरतीचा लाभ घेण्यासाठी दर दररोज इथं येत असतात आणि पूर्ण कार्यकर्ते हे नऊ दिवस नवसाला पावणारा आमचा गणपती असल्यामुळं हे पूर्ण एक सोहळा झालेला आहे आमचा पूर्ण गणेश मंडळाचा.
नवसाला पावणारा.
आणि नऊ दिवस इथं फार उल्हासानं आम्ही सगळेजण इथं कार्यकर्ते काम करत असतात आणि भक्तगण पण सगळे इथं नऊ दिवस येऊन हे करतात. त्यासोबतच आम्ही गणेश मंडळाच्या या याच्यासोबतच सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम पण आम्ही याचं पण आयोजन करत असतो. सगळे मंडळाचे कार्यकर्ते शिबिर, रक्तदान शिबिर वगैरे, आरोग्य शिबिर अशा प्रकारचे पण कार्यक्रम आम्ही इथं अरेंज करत असतो या गणेश मंडळाच्या माध्यमातून.